तर गाईज, गुड मॉर्निंग. तो आज आमचा ब्लॉग असेल मराठीमध्ये. तर आज आम्ही स्पेशल आहे. तर काल आमच्या म्हणजे भावाने फोन केला होता, ते मच्छी पकडली म्हणून. मच्छी म्हणजे कुठल्या मच्छी? मोठ्या मच्छी नाही, त्याला आम्ही म्हणतो मुऱ्या. आम्ही म्हणतो मुऱ्या, पण तुम्हाला माहिती असेल त्या मुऱ्या कशा असतात. तर आज आम्ही बनवणार आहे मुऱ्याची रेसिपी आणि त्यासोबत बनवणार आहे कोलंबी, प्रॉन्स आणि प्रॉन्सची आम्ही ग्रेव्ही बनवणार आहे. तर आता मुऱ्या बनवण्यासाठी जी रेसिपी तयार करायला लागते आम्हाला, त्यात आमची जानी मन जानी बहार जानी जिगर, म्हणजे माझी बायको रे, ती निसते आहे लसूण. ती बघा कशी अशी ना हा आयला.
निसली नाही मैं.
हिला सांगितलं कपडे घाल, कपडे घाल, चांगलं घाल, मुऱ्या बनवायचे आहे, पण हे ऐकत नाही. मग आता हिला सांगतो, मग आता ही म्हणते मला कर कपडच नाही.
अख्खी साडी लावतो.
आयला कपडं नाही,
लुगडं लुगडं लावतो, लुगडं आता मी.
त्या आयला म्हटलं ही बघ कपाट खोलला, आवर कपडं. आई शपथ या काय,
काय तो साफ करायचंय मला.
आणि म्हणते मला कपडं नाही बोलते.
करणार आहे मी.
आणि या यो ह्या बायका आमच्या अशाच असतात, एक ड्रेस नसला ना माझ्याकडे कपडेच नाहीत.
थोडा टाइम नाही मला.
हे असं
कपडे लुगडं ना, लुगडं माझ्याकडं लुगडं लुगडं नाही.
हे बघा, हिला ना बोलायला जाम प्रयत्न करते, भाषा आगरी बोलायला, आगरी भाषा बोलायला जाम प्रयत्न करते.
कपडे कपडे भरपूर आहेत. कपडे भरपूर आहेत माझ्याकडं.
अरे पण ही बोलतच नाही, जमतच नाही ना हिला.
कपडे भरपूर आहेत. ड्रेस आहे.
काय आहे, काय आहे,
काय आवरा कपडे आहेत.
काय आवर आवर आहे ना, मग कंच घालायचा
अरे लुगर लुगर कमी आहे.
लुगडं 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 नाही, लुगडं लुगडं.
लुगडं लुगडं कमी आहे.
मग आम्ही तो आता मस्त बघूया, बघूया आता, बघूया आता ड्रेसिंग काय होते. आता माझी नॉर्मल ड्रेसिंग अशीच असणार आहे, सिम्पल साधी, तुम्हाला दिसतच असणार आहे. असंच मी असतो नॉर्मली जेवण बनवताना. तर आज पण असंच जेवण बनवणार आहे, मस्तपैकी मुऱ्या बनवणार आहे. त्याच्याबरोबर आम्ही खाणार आहे भाकरी, भाकरी किंवा चपाती आहे, ऑप्शन नाही आहे थोडंसं, कारण की मला पण थोडं बाहेर जायचं आहे. त्याच्यामुळे आज पटापट आज आणि तुम्हाला सांगायला विसरलो, वाजले किती आजचे वाजले आहेत 11:30. बघा म्हणजे किती लवकर आम्ही बनवायला सुरुवात केली आहे. तर आमच्या मुऱ्या तुम्हाला मी दाखवतो, आम्ही उद्या आलेल्या आहेत आणि कालच घेऊन आलतो. हे बघा, हे मुऱ्या, हे आमची कोलंबी. सुरुवात करायची आहे आपण. तर काय आता बनवायला घेऊ आपण मुऱ्या. पण मी काय बघतोय या काय, हिने तर खरंच कपडे चेंज केलं.
हो.
आयला मला वाटलं मी मस्करी करत होतो, पण हिने लगेच या मुऱ्या बनवण्यासाठी तयार झाली माझी बायको.
मुऱ्या बनवायला नाही, मला ओपन डेला जायचं पोराच्या.
आता असं आहे का? अरे मला वाटतं मुऱ्या बनवला ना तिने तयारी केली.
मला लेट होतोय.
<laughs> <laughs> मला हातानं पण जाम येतं, पण खरंच मला वाटलं तिला तयारी केली तर आपण मुऱ्या धुवून घेतल्या, पण धुवाची पद्धत ना आपली जरा वेगळी होती. तर कशाने धुतल्याला आपण का?
तांदळाच्या पिठाने थोड्याशा धुवून घेतल्या.
आणि तांदळाचं पीठ घेतला म्हणजे त्यांचा तो चिकटपणा असतो ना, तो निघून जातोय. हा, निघाला म्हणजे आता काय, त्यांचा वास पण जरा कमी येतोय. मग आता मुऱ्या धुवून घेतल्या. या बा फोटो नाही ना, पण फोटो गावाचा आहे. नाही नाही नाही, आता मुऱ्या धुवून घेतल्या. आता आता पहिला आपण काय करू, कोणबी बनवायची आहे म्हणा.
नाही, ते आता मोऱ्या बनवूया आधी.
आधी मुऱ्या बनवायच्या, मला तर रस्सा बनवतो वाटला.
रस्सा बनवायचा, त्याला मला वाटण करायचं ना.
अरे वाटण वाटायचं आहे अजून, मग वाटण पण बनवून घेऊ आता, कारण की व्हायला उशीर. हिला जावायचं आहे किती वाजता? 12:30ला. आणि वाजले किती? 12ला 10 कमी आहे. अर्ध्या तासान दोन्ही व्हायला पाहिजे.
You.
You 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 नाही, यस.
वो कैसा रहता है वो ऐसा या.
नाही, अरे तो चाकू आहे, घुसला ना लवकर होते. तो मुऱ्या बाजूला, हॉस्पिटल जावं लागेल.
रेड चिली पाउडर और अपना आगरी मसाला डाला.
आगरी मसाला घेतलाय, हळद घेतली आणि लाल रेड चिली पावडर घेतले.
वो उसके बिना तो है ही नहीं ना.
तर आता हे बघा.
आणि हिंग टाकणार आहोत आपण.
आणि थोडासा हिंग, अख्खा डबीभर नाही हा, डबीभर नाही टाकायचा.
वो मेरे को अंदाज है तो मैं मतलब आवरूसच टाकायचा.
आऊसा टाकायचा, आऊसाच. हा.
आवरा नाही.
बघा, आवरीत बोलायचा प्रयत्न करते माझी बाय, पण ना थोडं थोडं येतंय, थोडं थोडं येतंय.
येतं, येतं मला.
प्रयत्न करलं तर सगळं होईल, नाही तर काय नाही होणार.
आवरा आवरा मच्छी हाय.
आणि बाय प्रयत्न करते बोलायची, पण होईल होईल. आज ती आधी शिकवतो तिला मी. मस्तपैकी झाल्यान. आता मग काय करायचं आहे, तर टोपची तापत ठेवायची आहे गॅसवर.
ना, ठेवली.
ठेवली का? हा, आता ठेवशी मला तापत गॅसवर.
ये पूरा मैरिनेट करने का ऐसा.
अरे आय मराठी नाही, मराठी आहे आज, हिंदी नाही.
हा, हे आवरा सर्व मॅरिनेट करायचा ना, मिक्स करायचं, मिक्स.
म्हणून अरे तुम्हाला हिला सांगलं मी आज मराठी बनवायचं आणि आगरी पद्धत बनवायची आहे, मग तरी पण मला हिंदी घुसवते काय ते काय माहिती.
बघ ना, सब जन खाते हैं.
तेव्हा एव्हा आयला मग हिंदी आयला मध्ये हिंदी जावाच नाही कधी.
इंडिया में पूरा मतलब हर एक फिश का टेस्ट सब जन इंडियन लेते हैं.
अरे बघितलं तो हिंदी तुम्हाला हिंदी आणि तुम्हाला मराठी आज थोडासा मिक्सिंग होईल झाली आमची.
Ready.
तो अभी हो गया रेडी. तो अभी मस्त पैकी एक मैरिनेशन हो गया है और प्रॉन्स को थोड़ा बाकी है, उसका क्या करने का है?
ग्राइंड करने.
ग्राइंड करने का है ये सब कुछ, ये वाला ग्राइंड करके ये नहीं का अभी माँ, ये देखो, ये यस यस मुरिया मुरिया, यस, दिस is मुरिया.
या पावसाळ्यात येतात.
<clears throat> हे बारिश के मौसम ही आता है आणि पावसाळ्यात येतात, पावसाळ्यान गेला. अरे गेली काय तू? ही इकडे पळाली.
ते तुम्ही याच्यातून आणलेले आहेत ना fish?
तल्यातून, तल्यातून. अरे पण तुम्हाला मी माझा मागचा ब्लॉग दाखवणार.
दाखवतील नाही, याच्यातच दाखवणार आहेत ना.
म्हणजे यो कसं हे कैसा पकडा आणि कसं पकडलं ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. ते दाखवलं ना, म्हणजे कसं तुम्ही बघितलं असणार आधीच, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार, मी दाखवलं तुम्हाला हे कसं पकडलेलं आहे, कुठल्या नेटमध्ये बनवलंय.
पण तरी याच्यात एक फ्लॅश आहे.
तर चला, आता बनवायला घेऊया मुऱ्या. लसूण चेचलाय नी, नशीब लसूण चेचते, मानानं चेचत. हसली हसली बघा ही हसली.
तो चेचता नाही येत ना मला, तो चेचता नाही येत.
तर मना चेचलं तर कसा व्हायचा हिचा? ही तरी बाहेर नाही तर मी तरी बाहेर.
पण तो चेचता येतच नाही.
ते तेल जाम तापलं आहे, तर त्याला थोडंसं थंड करतोय, मग वापस गॅसला पेटवतोय. हो, पाणी टाकलंय.
पाणी नाही टाकलं मी.
अरे पाणी नका टाकू ना, तर उरल तो. अरे गॅस तर पेटव.
पहिला गरम हुआ है.
अरे हा, गरम आहे ना तेल, मी विसरलो.
कढीपत्ता पण टाकला.
थोडा कढीपत्ता पण टाकू आपण, वेगळीच काहीतरी. आता ते लसूण टेकलाय, कढीपत्ता टेकलाय आणि आता गॅस पेटवतोय. या पाय पेटला यो.
आधीची पूर्वीची माणसं तर पूर्ण एकाच भांड्यात मिक्स करून.
पूर्वीची माणसं आमच्याकडे आहे यार. ही काय?
आहे.
ही काय पूर्वीची माणसे?
हा, तो मी बघितलाय ना तो.
मग? हिने माझ्या बापूसला बघितला होता. बापूस मला आईसच बनवायचा. मग ही माझ्या बापसाची लाडकी होती हं, मस्तपैकी बाई माझी. आता बापूस माझा गेला व आता काय आता सांगणार ना, पाणी नाही टाकायचं याच्यात ना जास्त, फक्त काय वाफेवर शिजवायचा थोडासा.
हा, आता त्यांना जास्त
ह्या पण नाही करायचा.
स्पूनने हा.
आवला ढवली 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 आवला ढवली.
नाही करायचा. ढवला ढवली नहीं करने का.
नहीं तो फिर ढवला ढवली किया ना तो पता है आपको कैसा होगा मच्छी.
वो फिर गड़बड़ होता है. सिर्फ वो ऐसे ही करने का. फक्त 10 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटं झाकण ठेवायचं आहे बस. नंतर आपली फिश रेडी होणार आहे. 20 मिनिट्समध्ये फिश रेडी होते. 10 मिनिटं झाकण आणि नंतर 10 मिनिटं विदाऊट झाकण ती रेडी झालेली असणार आहे फिश. बस.
बघा, 10 मिनिटांत फिश तयार होते, पण बाया आमच्या किती वेळ लावतन ड्रेसिंग करायला? मला माहीत, आम्हाला बनवतन फिश बनते ना की 10 मिनिटांत. मग बाया आमच्या सांगितलं रेडी व्हायला आयला आता 5 मिनिटं 5 मिनिटं बोलून बोलून अर्धा तास लावतात. पण मच्छी 10 मिनिटांत तयार होते. कोलंबी बनवायला जेवायची आहे, तर आता मग एक एक टाकलंय. आता मग आता कोलंबीचा वाटण बनवतंय. वाटण बनवशी मग त्याला पण टाकतंय, बनवून घेते आज. आणि हिला पण जावायचं आहे शालेन आणि मला पण जावायचं आहे बाहेर. पाऊस बघा किती पडतोय.
पोरे बघ खेळतं कसं पावसान चालले शाळेत चालले यो. यो बघ इथं उड्या मारते आया. ह्यो मस्त यो खेळतो कसा ह्यो उड्या मारताय. आणि आपला कोलंबीचं पण सगळा तयार व्हायला आहे. यो वाटण पण वाटण व्हायला टाकला, शिजून पण घेतला. आता कोलंबी पण टाकली याच्यान. पोऱ्या शाळेतून आल्यानंतर मग गावाला गेला, जेवायला गेला नंतर गावाला गेला, काय हरकत नाही. मग तो पण शाळेतून येईल 1 वाजता, तिला जावायचं आहे शाळेतून. मग बघते आता त्या दिवशी जाऊन त्याला पण जेवण येईल ती येता येता. तिथं पण ये तयारी करून जातेस. आल्यानंतर मग चपाती किंवा भाकरी बघू, चॉईस काय आहे ती खावाची. आता थोड्या वेळाने भेटू. दोन्ही व्हायल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. दोन्ही व्हायले ना नंतर तुम्हाला दाखवते. तर मग आता थोडा आपण अरे थांब, आले आले बोलवलं इली, बोलवलं म्हणा, बोलवलं म्हणा.
क्या नहीं, ये थोड़ा अभी हो गया.
आता व्हायलंय, बॉईल व्हायलाय.
नमक भी डाला है.
नमक भी डालता है, बोली नमक डाला है और हमने नमक भी डालते हैं, बिना नमक काम थोडी खाता है. आता आमची क्या मुऱ्या तयार व्हायल्या.
हुआ.
हे बघा मस्त वाढले, तयार व्हायले.
मस्त.
आया या बघ, या बघ कसं वाटतंय, बरं वाटतंय का?
छान छान छान.
छान छान वाटतंय. आता यो रस्सा पण तयार व्हायला असं वाटतं म्हणा. येस सगळं व्हायला आमचं आता.
5 मिनिट.
आता हिला पण जावायचं आहे. कुकर लावून भात शिजायला घालतोय म्हणलं, भात पण खावायला ना आम्हाला.
म्हाताऱ्या आल्यावरती लगेच.
आईला पहिले भात घालते, नंतर मग भाकरी बनवायची, नंतर चपात्या बनवायच्या. बघू आज चपात्या खाऊन बघू मुऱ्यावर कसे लागतात. असं विचार डोक्यात आला, काहीतरी वेगळा करायचा है ना.
मग मी एवढी स्टाईल शिकते म्हटल्यावर तू चपात्या खायला शिकला पाहिजे.
अरे बाबा बाबा, आयो बा युब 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 काय बोलतो ब.
नाही, मतलब मैं इतना सीखी ना सब फिश करना. मग आता आपण पण थोड्या काहीतरी चपात्या खाल्ल्या पाहिजे.
तुला शिकवला कोणी? मीनीच.
मिनीच.
मग शिकवलं कोण? मी बघा.
सासऱ्यांनी शिकवलं सर्व.
सासरा शिकवलाय, मी नाही र. मी मना कोण शिकवणार? बापूस माझाच.
सासरे होते तेव्हा त्यांनी शिकवलं.
तर काय आता ही चालली, आता शाळेत चालली आहे मिटिंगला आणि मला पण जावायचं होता.
Bye bye.
आयला पण हिने ना कुकर कुकर लेवलाय, शिट्या होतीन.
ओनली चार शिट्या.
कधी चार शिट्या व्हायल्यानंतर मला पाहायला लागेल.
चार शिट्या आल्या, बंद करून लगेच.
तर मग ये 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 ये.
बाय बाय.
अरे कोण आहे ते? आईला कोण आईला क माहिती. अरे पोरे आयला माझा शाळेतून. तुझी आईस काय आहे? आईस खाली वाटतं. यो भिजून आयला क माहिती. बोल पोरांची पहिला आयला वाटतं. यो यो असंच यो पोरांशी आयला असेल मित्रांच्या बरोबर जवळ आणि हिला ठेवलं असं मागं हिनी. आयला खरं ना काय आवरा भिजलास तर ही आयली वाटतं. कधी वशील कधी पोऱ्या काय कधीच आयला आणि तू आताशी येतस.
तर त्यांची मीटिंग नाही, आमची मीटिंग होती, पॅरेंट्स मीटिंग होती. मुलांना आधी सोडलेलं, नंतर आमची मीटिंग होती.
आणि ना आयला मग व्हायला का नाही भिजून आली इथनं भिजली.
तो भिजून आला, त्यांनी छत्री नाही नेली.
ते छत्री नव्हती नेलती म्हणून ह्यो भिजून आयला तो.
तो मला भेटलाच नाही स्कूलमध्ये, मीटिंग चालू झालेली, मग छत्री कशी देणार मी त्याला?
काय तुला आता पटापट ये चपात्या बनवून ये चल. आज भाकरी तर भाकरी संध्याकाळी खाऊ. आता चपात्या बनवू नाही उशीर होईल आता. क्लासला जावायचं आहे ना, उशीर होईल आता.
चला, आता चपात्या बनवून घेऊ. चला, ते व्हायल्या चपात्या व्हायल्या, मुऱ्या व्हायल्या, कोलंबी व्हायली आणि पोराला खावायला दिलं आहे. त्याला जावाचं आहे क्लासला ना, म्हणून लवकर खावायला दिलं आहे. नंतर मी बसून जेवायला कर कसं व्हायला आहे. चला, तर जेवायला मी घेतला आहे. वाजलं किती, 1:45 व्हायला आहे. तर मला पण खावं लागेल, मला पण जावायचं आहे ना. यायली जाऊन यो पोरं आता चाललं क्लासला, तर मी पण घेते, खाते, मग बघू टेस्ट कसं करते. त्याला तर आवडला, आता मला बघते आवडतं की नाही. मीच बनवली मला नाही आवडणार असं व्हायला कधी? हा हा.
एक नंबर लागतो.
हा, भारी वाट आहे. मग या नंतर तुम्हाला खावायला देईन मी, आता मला खाऊन दे. दोस्त, आता घरी आलो होतो, संचय घरी आलो, जेवण बिवण सगळं व्हायला. रात्रीचं पण जेवण व्हायला, दुपारचा होता तोच खायला. रात्री मग तुम्हाला बोललो होतो भाकरी खाईन म्हणून, भाकरी पण खाल्ल्या. तुम्हाला दाखवतच नाही आलं मला, जाम भूक लागली होती म्हणून जाऊन घेतला. आता तुम्हाला मागं बोललो होतो मी की मी आगरी भाषा बोलत, पण प्रयत्न केला मी आगरी भाषा बोलायचा, कारण की मुंबई राहतो ना मी, तर मुंबईमध्ये एवढी कोणाशी जास्त माझी कोण बोलत नाही कोणाशी एवढी आगरी. नॉर्मल भाषा आपली मराठी किंवा हिंदी ते चालू असतं. पण मी प्रयत्न केला माझी भाषा बोलायचा. तर तुम्हाला माझी भाषा पण कशी आवडली ते पण सांगा आणि माझी रेसिपी कशी आवडली ते पण. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, विसरू नका, सबस्क्राईब करा. बरं वाटेल मला सबस्क्राईब तुम्ही केला तर. तर असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी आणत जाईल. तर भेटू आता पुन्हा एक नवीन व्हिडिओ के साथ. चलो, bye bye, take care, good night.